Jai Maharashtra वृत्तवाहिनीकडून बस स्थानकांच्या सुरक्षेचा आढावा घेण्यात येतोय. कुर्लाच्या नेहरू नगर आगारातून सुरक्षेची पाहणी करण्यात येते. कुर्ला आगारात सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आलेले आहेत. सीसीटीव्ही ही सुरू आहेत आणि या आगारांमध्ये कोणत्याही प्रकारच्या वापरात नसलेल्या एसटी बस आढळून आलेल्या नाहीयेत. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहूयात.
जय महाराष्ट्राची टीम या कुर्ला नेहरू नगर या डेपोमध्ये आली आहे. या ठिकाणी सुरक्षेसाठी या डेपोमध्ये 4 सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आहेत आणि हे रात्रपाळीसाठी असणारे सुरक्षा रक्षक आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येथे CCTV आहेत ते लावण्यात आले आहेत. त्यामुळे 18 CCTV या ठिकाणी आहेत आणि या डेपोमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जी आपली लाडकी लालपरी ही जात असते, प्रवाशांची जी आहे ती ये जा होत असते. पुणे स्वारगेट येथे झालेल्या महिलेवरती बलात्कारानंतर या ठिकाणी जी सुरक्षा आहे ती वाढवण्यात आली आहे. या ठिकाणी आज आपण पाहिलं तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मंत्रालयात एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये सुरक्षा रक्षक नेमण्याबाबतच महिलांची जे सुरक्षा रक्षक आहेत ते वाढवणं गरजेचं आहे, त्याचबरोबर स्वच्छता राखणे हेही महत्त्वाचं आहे, अशा सूचना आहेत त्या परिवहन मंत्र्यांनी दिल्या आहेत. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची स्क्रॅप गाडी या डेपोमध्ये उपलब्ध नाही आणि या सगळ्या स्क्रॅप गाड्या इथे होत्या, त्या स्क्रॅप गाड्या इथून विद्याविहार या ठिकाणी ज्या त्या डेपोमध्ये नेण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे इथे आपण पाहिलं तर सध्या सगळी सुरक्षा व्यवस्था आहे ती बंदोबस्त आहे तो दिसून आला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.